मी माझ्या गावात मतदान करायला गेलो मतदान करून आलो आणि माझ्या गावातून येताना उमरी हे गाव लागते तिथं मी थांबलो तो माझा नेहमीचाच रस्ता आहे आणि आमच्या काँग्रेसच्या बूथवर थांबलो त्याच्या अगोदर पोलिसांची गाडी येऊन गेली होती पोलिसाईच्या गाडीवाल्यानं सांगितलं का तुम्ही दोनच खुर्च्या ठेवा आणि तिकडं आठ आठ खुर्च्या टाकून लॅपटॉप टाकून लोक बसले होते आणि मला माझे एक कार्यकर्ते सांगून राहिले होते का सर तिथं आठ लोकं कसे बा आम्हाला दोनच सांगतले मग मी त्याचं ऐकलं मग मी चे पी आय कापडेसाहेब यायला फोन केला तर ते येतो म्हणे आणि तिथं मला वि गावातल्या लोकांनी सांगितलं का ग्रामपंचायतचा कर्मचारी आशिष म्हणून तिथं बसला आहे ठीक आहे लॅपटॉप टाकून ॲक्च्युली तो पक्षाचा बूथ असल्यामुळे तिथं बसता येत नाही कलेक्टर साहेबांनी आणि एस ओ साहेबांनी बी एल ओसाठी आतमधी जागा दिल्या आहे आणि सरकारी कर्मचाऱ्याला त्याच्या बूथवर बसायचा अधिकार नाही आहे हे नसताना मी त्याला फक्त विचारायला जाव बा मी काही एकही एक शब्द बोललो नाही अर्ध्या रस्त्यात गेलो नाही मेन रस्त्यावरच दोन बूथ एकासमोर एक असे लागले होते तर सरळ तो गुंडा प्रवृत्तीचा आणि आमदार पंकज भोरेचा पिलांटू सचिन खोशे यानं सरय आणि त्याच्यावर क्रिमिनलचे बरेचसे आरोप आहे त्याच्यावर गुन्हे दाखल आहे आणि तो डायरेक्ट माझ्या अंगावर येऊन मला, मला मारहाण करून राहिला ठीक आहे मी एकही शब्द बोललोच नाही म्हणजे मी रस्त्यानं चाललो तर डायरेक्ट माझा अंगावर आला माय बहिणीच्या शिवा दिलल्या ठीक आहे घाणेड्या घाणेड्या शिवा दिल्या माझी गच्छी पकडली आणि मला डायरेक्ट माराली बिल्ला म्हणजे मी गफल तिथंच होतो ठीक आहे